स्वागत करतो. आज आपण आहोत किल्ले धारूर तालुक्यातील एक प्रसिद्ध पुरातन मंदिर आंबा चोंडी मंदिर या ठिकाणी. या ठिकाणी अ, पुरातन मंदिर आहे. काय या ठिकाणी या देवीचं महात्म्य आहे, अ, पुजारी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. आपल्यासोबत आंबाचोंडीचे पुजारी आहेत, त्यांचा आपण परिचय जाणून घेऊया. अ, आपला परिचय सांगा.
मी चिंतामणी नारायण पुजारी, धारूर या ऐतिहासिक नगरीमध्ये श्री क्षेत्र आंबाचोंडी देवस्थान हे मंदिर आहे, जे की अहिल्याबाई होळकर यांच्या कारकिर्दीमध्ये बांधण्यात आलेलं आहे, असं खूप वर्षापासून लोक सांगत येतात. आणि
आंबा चौंडी मंदिर हे पुरातन आहे असे सांगितले जाते, तर किती वर्षाचं अ, मंदिर आहे आणि कि- इसवी सन किती मधले मंदिर आहे, काय सांगाल याबद्दल?
ते कमीत कमी सातशे ते आठशे वर्षापासून तर आम्हीच ह्याची देखभाल करतो. पूजा अर्चा, सेवा, झाडझूड सर्व काही आम्हीच बघतो, म्हणून सातशे वर्षापूर्वीचं तर आहे. त्याच्या
काय देवीचं महात्म्य आहे, काय सांगाल देवीबद्दल?
ही नवसाला पावणारी देवी आहे. इथं महाराष्ट्रातून नाही तर आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक सर्व जाती धर्माचे लोक येतात, आपले नवस बोलतात आणि इथं नवस केल्याच्या नंतर नवस तीन महिन्यामध्येच पूर्ण होतो.
अ, या ठिकाणी जो ओढा वाहतो या ठिकाणी बारा महिने पाणी असल्यास सांगण्यात येतं, काय अ, काय न्यायचे अद्भुत?
हे काही नाही, वरी एक रामाचे पावलं म्हणून वरी एक डोंगराच्या वरच्या भागाला एक म तिथं आधी देवी होती अशी आख्यायिका आहे. तिथं प्यायला पाणी नव्हतं यात्रेकरू कुणी भाविक दर्शनाला आल्याच्या नंतर. तर एक अशीच एक महिला आणि लहान छोटंसं बाळ तिथं जेवण वगैरे करून दर्शन करून परतत निघत असताना त्यांना तहान लागली व पाणी नसल्यामुळं वाहत्या पाण्यापाशी येण्यासाठी व दूर डोंगरामध्ये आपला रहिवास करण्यासाठी देवी इथं निघून आली. त्याच्यामुळे ह्या नदीचं महत्त्व आहे.
बारा महिन्यातील अ, कुठल्या महिन्यामध्ये या ठिकाणी कार्यक्रम होतात आणि किती भाविक या कार्यक्रमासाठी दाखल असतात?
मे, जून, जुलै ह्या तीन महिने ह्या कार कालावधीमध्ये इथे नवस फेडण्याचे कार्यक्रम, लोकांच्या दर्शनाचे कार्यक्रम, इतर तर बळी वगैरे देण्याचा प्रयत्न करतात, पण आम्ही होईन तेवढं आमच्या पद्धतीनं लो त्यांना अडवतो. पण ते नवसाचा असल्यामुळं मंदिराच्या बाहेरील परिसरात इतरत्र कुठेही त्यांना क करू शकता म्हणून आम्ही सांगतो.
बळी देण्यासाठी कुठले लोक येतात? आपल्या परिसरात येतात का बाहेरचे लांबचे लोक येतात?
सर्व दूर महाराष्ट्रातून लोक येतात, ज्यांना ज्यांना आपल्या देवीला नवस केलेला आहे आणि तो नवस पूर्ण झालेला आहे, तो नवस पूर्ण करण्यासाठी खूप लांबून लांबून लोक इथे येतात. तसं उद्या उद्या अमावस्या असल्यामुळं उद्यासुद्धा काही लोक इथे दर्शनासाठी येणार आहेत.
निसर्गाच्या सानिध्यात असणारं हे ठिकाण आहे. आजूबाजूने मोठे मोठे डोंगर आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील या ठिकाणी येत असतील.
हा, मंगळवार, रविवार, मंगळवार हा देवीचा वार असल्यामुळं, रविवार हा सुट्टीचा वार असल्यामुळं, सर्व सुट्टी असल्यामुळं कर्मचारी वर्ग, नोकरदार वर्ग, मंगळवार असल्यामुळं, देवीचा वार असल्यामुळं इतरत्र खेड्यापाड्यातील लोक, सर्व समाज बांधव दर्शनाला खूप गर्दी करतात.
काय सांगाल? या मंदिराचा जीर्णोद्धार या अगोदर असं मंदिर होतं का यापूर्वी काही नंतर काही बांधकाम झालं आणि कोणाचं सहकार्य लाभलं यासाठी?
मंदिराचा दुसरा एक प्रकारे कोणताही जीर्णोद्धार झालेला नाही. जसं मंदिर पहिलं होतं तसंच मंदिर आहे. देवीची मूर्ती ही स्वयंभू आहे, प्रगट झालेली आहे. तिला कोणत्याही प्रकारचं असं काही केलेलं नाही आहे. ती स्वयंभू जमिनीमधून प्रगट झालेली आहे आणि मंदिराचा जीर्णोद्धार त्या अहिल्याबाई होळकरच्या वेळेसच केलेला आहे. नंतर त्याला कुठल्याही प्रकारचा डागडूज, नवीन प्रकारे बदल, काही फेरबदल काही केलेला नाही.
आजूबाजूला आपल्या आंबा चोंडी माता मंदिर या ठिकाणी आहे, मात्र आजूबाजूला काही देवांचे मंदिर आहेत. खंडोबा देवाचं प्रसाद या ठिकाणी आहे, महादेवाचं आहे. या या याचं महत्व काय आहे या ठिकाणी?
देवीच्या दर्शनाला आल्याच्या नंतर लोक जे इतरत्र मग महादेवाचं राहिलं, कोणाचा कुलदैवत खंडोबा असतो, खंडोबाचं राहिलं, हनुमानाचं राहिलं, मग सर्व देव एका ठिकाणी यावेत, सर्व देवाचे दर्शन लोकांना भेटावे म्हणून गणपतीचं मंदिर, श्री गणेशा सुरुवात गणपतीपासून लोक करतात. गणपतीचा असावा म्हणून गणपतीचं बांधलं, खंडोबाचा असावा म्हणून खंडोबाचं बांधलं आणि हनुमानाचा असावा, महादेवाचा असावा म्हणून ते पण बांधलं, दर्शनासाठी, लोकांच्या सोयीसाठी.
या ठिकाणी आपण आंबा चोंडी माता मंदिर किल्ले धारूर शहरा शहरापासून अगदी दोन ते तीन किमी अंतरावर आहे ठिकाण. या ठिकाणी कोर्ट रोडपासून जर आपण पाहिलं तर उजव्या बाजूला रस्ता आहे, उताराचा रस्ता, आणि अगदी चोही बाजूने डोंगर आहे आणि खोलदरीमध्ये या ठिकाणी मंदिर आहे. या ठिकाणी ही जी मूर्ती आहे ती पुजारी बाबांनी सांगितलं की प्रगट झालेली मूर्ती आहे आणि त्यानंतर आजूबाजूला जे काही जीर्णोद्धार झाला आहे ते पूर्वीचंच मंदिर आहे, त्याला फक्त कलर पेंटिंग करण्यात आली आहे. आणि या ठिकाणी भरपूर भाविक बारा महिने या ठिकाणी उपस्थित आता असतात, पर्यटक येतात या ठिकाणी आणि वर्षातून एक ते दोन महिने मोठे कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर या ठिकाणी जे नवरात्रामध्ये मोठा उत्सव या ठिकाणी भरलेला असतो.
नवरात्रामध्ये यात्रा.
मोठे भाविक या ठिकाणी दुकाने असतात, भाविक दाखला होतो, रात्रंदिवस या ठिकाणी मोठी गर्दी दर्शनासाठी असते. आणि जी या ठिकाणी परंपरा आहे बकरी कापण्याची, ती परंपरा यांच्याकडून सांगण्याची बंद करा, मात्र या ठिकाणी काही लोक येऊन काही अंतरावर जाऊन बकरी कापतात, ती परंपरा या ठिकाणी बंद व्हायला पाहिजे असे त्यांचं म्हणणं आहे.